सगळ्यांच्या घरी बाप्पा आहे म्हणून सगळ्यांचं रुटीन सध्या सारखंच असतं सकाळचं आणि माझंही तसं काही आहे. सकाळी उठलं ना, पहिले आंघोळ वगैरे करून बाप्पांसमोर छान रांगोळी काढून घेते. त्यानंतर मग आमची तयारी असते ती म्हणजे आरतीची. रांगोळी काढून झाली की लगेच आम्ही आरतीला लागतो, म्हणजे पुढच्या कामाला पण आपल्याला लागता येतं. मग आरती करून घेतली आम्ही तिघांनी आणि नंतर ना छान बाप्पांनाही प्रसाद दिला, आम्हीही तो खाल्ला. मग आता नाश्त्याची तयारी करायची होती, तर नाश्त्याला मी खूप दिवसानंतर ना डोसे बनवते आहे, म्हणजे घरी बनवलेल्या बॅटरचे. बरेच दिवस झाले मी काही घरी बॅटर बनवतच नव्हते, कारण अचानक डोसे खावं वाटलं ना की आम्ही बाहेरून बॅटर आणवायचो. तर मग इकडे बरेच दिवस झाले घरी बॅटर बनवलं, सगळं रेडी करून घेतलं, चटणी, सांबार, बटाट्याची चटणी, डोसे बनवायला घेतले. आणि अगोदर विजयला बनवून देत होते, नंतर मी आणि आई आम्ही दोघीजणी नाश्ता करून घेऊ. तर डोसे बनवताना ना जर आमच्याकडे वेगळ्याच पद्धतीचे बनवतात, म्हणजे माझ्या घरी तरी, कारण विजयला अशा आवडतात. पूर्ण डोस्यावरती चटणी एकदम पातळ अशी पसरवायची आणि ते डोसे त्याला द्यायचे कडक भाजून, जसं पेपर डोसा असतो सेम त्या टाईपमध्ये. इकडे आईंची देवपूजा चालू होती. विजयला ताट वाढून दिलं आणि तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करते, ती म्हणजे ही चिनी मातीची बरणी मला खूप जास्त आवडली आणि मी ही मिठासाठी घेऊन आली आहे, कारण बरेच दिवस झाले ना मला मिठासाठी काचेचं काहीतरी घ्यायचं होतं. सो मी ही चिनी मातीची बरणी घेऊन आली. तुम्हाला कशी वाटली?